पहेलगाम येथे झालेल्या आतंकवादी हल्ल्याचे समर्थन करणाऱ्या पिळावळींवर गुन्हा दाखल. संगमनेर तालुक्यातील चिंचवाडी साकूर येथे राहणारा रेहान शौकत पटेल याचे Instagram account I D Rehan Patel दोन हजार तीन या अकाउंटवरून त्याने काश्मीर येथील पहेलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या अनुषंगाने समर्थनार्थ आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजल्याच्या सुमारास अल्लाहू अकबर, क्यों मुसलमान को बदनाम कर रहे हो, अगर मुसलमान मारने पर उतरा तो कोई नहीं बचेगा असा मजकूर असलेला व्हिडिओ स्टोरी स्टेटसला ठेवून जनतेमध्ये भीती निर्माण करण्याच्या उद्देशाने सदर स्टेटस ठेवलेला आहे. सार्वजनिक शांततेविरुद्ध अपराध करण्यास प्रवृत्त होईल अशा प्रकारे जनतेमध्ये भीती निर्माण करण्याच्या उद्देशाने सदर स्टेटस ठेवलेला आहे. आणि त्याचा मित्र सज्जाद अरीफ पठाण, राहणार साकूर, तालुका संगमनेर यांनी त्यास लाईक करून सहमती दिली. म्हणून रेहान शौकत पटेल, चिंचवाडी साकूर, तालुका संगमनेर, सज्जाद अरीफ पठाण, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यांच्याविरुद्ध विश्व हिंदू परिषद बजरंग दलाचे अमित कुलकर्णी यांनी घारगाव पोलीस स्टेशन येथे एन सी आर क्रमांक दोनशे चोवीस दाखल केले असून भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे त्रे त्रेपन्न एक प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक विकास पुजारी हे करीत आहे. Bureau report, Kanosa news, Ghargaon.